थोडेसे कपडे काढून ठेवलेत मी, जे धुवायला होते ते कपडे मी ठेवलेत इथे. सडनली उद्याचा प्लॅनिंग आमचा डन झालाय. सुपर मार्केटमध्ये तर थोडासा खाऊ घेऊन आलेत. तर हे आहे एव्हरी टाइम फेवरेट तळेगावच्या रेल्वे स्टेशनला. आणि कुठे चाललोय आपण?
ट्रेनमध्ये ट्रेनमध्ये बसलो.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी Monika, Monika mohan आपल्या चॅनेलवरती मी तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे शुक्रवार आणि दोन दिवसानंतर आहे ख्रिसमस नाताळ. तर ख्रिसमस नाताळच्या आता सुट्ट्या आहेत शौर्यला, शनिवार रविवार आणि त्यानंतर सोमवार मंगळवार अशा चार दिवस सुट्ट्या आहेत. आणि अठ्ठावीस तारखेला त्याच्या स्कूलमध्ये गॅदरिंग आहे, तर ती सगळी आता स्कूलमध्ये तयारी चालली आहे. शौर्यने नाही पार्टिसिपेट केलं का गॅदरिंगमध्ये, त्याची इच्छा होती पण आम्हीच नाही म्हटलं, कारण आमचं प्लॅनिंग होतं मुंबईला जायचं, त्यामुळे आम्ही त्याला पार्टिसिपेट करून नाही दिलं गॅदरिंगमध्ये. सो आमचं पुढच्या हप्त्यामध्ये जायचं ठरलं होतं मुंबईला, पण सडनली उद्याचा प्लॅनिंग आमचा डन झालाय. उद्या आम्ही चाललो आहोत मुंबईला.
आतू आतू का छान छान असं बाथरूम घर छान छान आहे मोठं. आणि
तर आता आम्ही चाललो आहोत मुंबईला त्याच्या आत्यांकडे आणि तो खूप एक्सायटेड आहे शौर्य.
आणि आणि आम्ही आम्ही जाणार आहे तिकडं डब डब ओले
कुठे?
ओले.
ओले.
हा, आम्ही मोबाईल मध्ये पाहिलं होतो आतू.
हो, तर त्याच्या आत्याकडे जायचे, तर खूप एक्सायटेड आहे तो. आणि खूप दिवसांपासून चाललं होतं की आत्याकडे जायचे आत्याकडे जायचे. सो उद्या निघतोय आम्ही. तर आज घरामध्ये सगळं आवरून आम्हाला पॅकिंग वगैरे करायची आहे. तर इकडे थोडेसे कपडे काढून ठेवलेत मी, जे धुवायला होते ते कपडे मी ठेवलेत इथे, जे जे लागतात ते. आणि इकडे सुद्धा
मिस्टर.
आता हे सुद्धा मी मला लागत होतं दोन तीन दिवस पूजेसाठी लागत होतं पातेलं, हे हे जे सगळं साहित्य आहे पूजेचे साहित्य वगैरे पाट, हे सगळं मला आता बेडमध्ये ठेवून द्यायचंय, कारण त्याचं काम झालंय आणि वरती ठेवायला नको आता, तर ते बेडमध्ये ठेवून देते. आणि इकडे मिस्टरांचं काय चाललंय बघा.
फ्रूट खाते फ्रूट फ्रूट खाते फ्रूट.
तर हे सगळे पूजेचे फ्रूट आता खातायत, कारण उद्या जायचंय म्हटल्यावरती हे फ्रूट काही नंतर मग शिल्लक चांगले राहणार नाहीत. आणि सकाळपासून ह्या फ्रूटला कुणीच हात लावला नव्हता. आता प्लॅनिंग झाला जायचा, तर हे सगळं संपवायच्या मागे लागलोय, बरोबर ना?
ओके, बरोबर.
बरोबर ना? तर एक्सायटेड आहे आज तुला भेटायला?
हा.
खूप एक्साइटेड आहे.
हो बघा, उड्या मारून सांगतो एक्सायटेड आहेत ते.
या पेरू खायला. आम्ही खात आहोत पेरू. आज पेरू खायचं आणि उद्या पोपटावणी बोलायचं, त्याच्यामुळे आम्ही पेरू खात आहोत.
आम्ही
उद्या हवा टाईट होणार आहे कारण प्रवासाची मला जास्त सवय नाही.
आम्ही आम्ही मी आईस्क्रीम खाल्ली आणि मम्मी पण खाल्ली.
हो, तर आता आम्ही आईस्क्रीमचे कोन खाल्लेत आणि आता फ्रूटवरती तुटून पडतोय. त्यानंतर थोडंसं जेवण बनवायचं घरामध्ये आणि सो तयारीच चालली आहे आमची. उड्या नको मारू, शांत बस जरा. तर उद्याचा प्रवास खूप लांबचा असणार आहे कारण शौर्य झाल्यापासून मी बऱ्याच लांबचा प्रवास केला नाही. रिझन तो लहान असल्यामुळे त्याला काही कुठे जास्त फिरवायचं नव्हतं आणि आता झालाय साडेपाच वर्षाचा, तर कुठेतरी योग येतोय मुंबईचा, म्हणजे थोडासा लांबचा प्रवास करायचा. पण थोडीशी हालत माझी खराब होती प्रवासामध्ये.
आम्ही डान्स आम्ही दे चू ते माहिती तुम्हाला.
हो <laughs> ओके, तर बोलता बोलता तीन साडेतीन मिनिटे होऊन गेलेत.
झालं का आता? मग गप्प बस जरा.
तर चला आता जास्त काही बोलत नाही, आता प्रॅक्टिकली घेते कारण बॅग पॅकिंग करायची, उद्या सकाळी लवकर निघायचंय. सो चला आता तयारीला लागते. तर इथे वांग्याची भाजी बनवली आज मी आणि छान अशी मसालेदार तर्रीदार भाजी आहे. तर म्हणाल की इतक्या मोठ्या कढईमध्ये एवढीशी भाजी का बनवली, तर ही तेलाची कढई होती, यामध्ये समोसे पापड तळले होते, त्यामुळे मग यामध्येच तळले, बनवली आहे भाजी यामध्येच. तर थोडा वेळ अजून ठेवून बंद करणार आहे गॅस. तर पाहूया आता शौर्याचं काय चाललंय. तर आज तुकडं जायचंय म्हणून लवकर होमवर्क करतोय ना.
हा मग माझा मग माझ्या माझ्या करायची मला.
हो, आणि इकडं आहेत मिस्टर.
हो म्हणजे म्हणजे
तुमची काय तयारी करायची बाकी आहे आता?
मला बॅग भरायची.
हो, बॅग तुम्ही तुमची बॅग भरणार ना, बरोबर.
हम्म.
आणि
तर जेवण वगैरे झाले आणि आता पावणे दहा वाजलेत. तर बॅग पॅक करायची आहे. शौर्य झोपलाय आणि ते बॅग पॅक करायला घेतली मी. तर जे जे साहित्य न्यायचंय, ज्या ज्या जे जे कपडे न्यायचे ते सगळे इथं ठेवलेत. आता काही कपड्यांना प्रेस करायचे आणि काही कपडे तसेच पॅक करायचे आहेत. तर मगाशी गेले होते शौर्याचे पप्पा सुपर मार्केटमध्ये, तर थोडासा खाऊ घेऊन आलेत. तर हे आहे every time favourite Sai Ganesh farsan, खूप छान लागतं हे. तर हे घेऊन आलेत एक. आणि हे आणलं आहे सोनपापडीचे दोन पॅकेट. तर तिकडं गेल्यानंतर आम्ही थोडंसं फ्रूट वगैरे घेऊच आणि थोडंसं आईस्क्रीम वगैरे, म्हणजे कसं इथून घेण्यापेक्षा तिकडं थोडंसं चांगलं पडतं, म्हणजे फ्रूट वगैरे घ्यायला प्रवासामध्ये खराब होण्याची शक्यता राहत नाही. त्यामुळे हे जे प हे जे आहे ते एनी टाईम एनिवेअर कुठेही चालतं आणि कसंही नेलं तरी काही होत नाही. तर हे घेतलं आहे त्यांनी. आणि इकडे कपडे आहेत, तर ती कपडे आता मी बॅगमध्ये भरते. आणि शौर्य झोपलाय त्यामुळे थोडंसं काम माझं पटकन आवरल, नाहीतर तो एवढा एक्सायटेड आहे की प्रत्येक वेळेस मम्मा हे मम्मा ते मम्मा ते हे चालूच राहतं त्याचं.
दहा पंचवीस.
हां, तर आता आम्ही आलो आहोत तळेगावच्या रेल्वे स्टेशनला. इथून लोणावळ्यासाठी ट्रेन आहे आम्हाला. तर आता सव्वा दहा वाजले, म्हणजे दहा वीस पंचवीस झाले आणि साडेदहाला इथून ट्रेन आहे लोणावळ्यासाठी. तर आम्ही आलो आहोत तळेगावच्या रेल्वे स्टेशनला. आणि कुठे चाललोय आपण?
ट्रेन मध्ये ट्रेन मध्ये बसतो मुंबईला.
मुंबई चालू, मुंबईला.
मुंबईला चाललो ना.
हा
तर सकाळीच निघलो होतो आणि आम्ही तळेगावपर्यंत बाईक घेऊन आलो. त्यांच्या फ्रेंडच्या इथे बाईक लावली आहे आणि त्यानंतर मग रेल्वे स्टेशनपर्यंत रिक्षाने आलो आणि आता इथून आम्हाला जायचं आहे लोणावळ्याला ट्रेननी. तर तिकीट वगैरे काढून घेतले आम्ही डायरेक्टली भाईंदरचं, कारण भाईंदरला जायचं आहे आम्हाला, याआधी सांगितलं नव्हतं मी. सो आलो आहोत इथे, ट्रेनची वाट पाहतो आणि जास्त काही गर्दी नाही आहे इथे, थोडीशीच गर्दी आहे. इकडे दाखवते. तर सकाळची वेळ आहे आणि थंडगार हवा आहे, अशी मस्त वाटतंय. ट्रेन येते आता आवाज. सो ट्रेनचा प्रवास आमचा संपलाय आणि आता रिक्षाने चाललोय आम्ही. तर पाच दहा मिनिटांमध्ये पोहोचणारच आहोत घरी. तर इतका वैताग आलाय, प्रवास करून करून थकल्यासारखं झालंय. आणि शौर्याचा आजचा ट्रेनचा प्रवास पहिला प्रवास होता, म्हणजे याआधी त्याने काही ट्रेनचा प्रवास केला नव्हता, बरोबर ना? कसं वाटलं तुला ट्रेनचा प्रवास करायला? छान.
हा ऐका, मग मी लहानपणी लहानपणी होतो घरी घरी इच्छा होती होती मम्मी मम्मी डॉक्टर बनून आलती होती.
तर
मामा मामाला इंग्लिश
हां, तर नंतर सांग.
असं सुई द्यायचं.
तर आता घरी पोहोचल्यानंतर फ्रेश होणार आणि त्यानंतर मग नेक्स्ट व्हिडिओ मी सुरू करणार आहे. तर ब- हा, आता हा व्हिडिओ मी इथे ह्या क्लिपवरती थांबवते. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि स्टे ट्यू. मुंबईमध्ये आले, आता मुंबईचे व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.